श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. पिता पिता खाता येणारे असं छानसं सरबत आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. हे सरबत उन्हाळ्यासाठी खूप उपयोगाचं आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी दूध घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध पंधरा मिनटं छान उकळवून आणि त्यानंतर थंड करून घेतलेलं आहे. त्यानंतर अंदाजे सहा चमचे किंवा एक वाटी मी इथे साखर टाकून घेते आणि साखर व्यवस्थित मिक्स होईपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी टरबुजाचा ज्यूससुद्धा काढून घेतलेला आहे. अर्धा टरबुजाचा ज्यूस इथे मी काढून घेतलेला आहे, तो चाळणीने गाळून घेतलेला आहे. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे काप करून आणि मिक्सरला मी बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही यातल्या बियासुद्धा काढू शकता किंवा बिया न काढता तुम्ही मिक्सरला बारीक करून चाळणीने चाळू शकता. साखर आता छान व्यवस्थित मिक्स झालेली आहे. टरबुजाच्या रसामध्ये हे जे साखर टाकलेलं दूध आहे ना ते मिक्स करून घेते. तुम्ही इथे दूध गाईचं किंवा म्हशीचं वापरू शकता. इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे कारण की गाईच्या दुधाला गोडसर चव असते आणि ते खायला छान लागतं, उन्हाळ्यात थंड असतं, त्यामुळे इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. थोडीशी साखर खाली शिल्लक होती तीसुद्धा यात टाकून घेतलेली, म्हणजे ही सुद्धा मिक्स करून होईल. तर अशा पद्धतीने दूधसुद्धा मी थोडंसं पंधरा एक मिनटं छान उकळून घेतलेलं होतं, नंतर थंड केलं होतं, तर दुधालासुद्धा छान दाटसरपणा आलेला आहे. आता मी काय करणार आहे तर ज्यूस काढलेलं थोडंसं शिल्लक होतं टरबूज, तर त्या टरबूजामधनं ना तुम्हाला आवडतील असे छोटे छोटे काप करून आणि ते या दुधामध्ये आणि ज्यूसमध्ये म्हणजेच रसामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. असेच काप मी केलेले होते आणि मिक्सरला फिरवून घेतलेले, यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. तुम्ही जर बिया न काढता मिक्सरला फिरवलं तर चाळणीने चाळून घ्या, म्हणजे छान रस निघेल आणि वरचा जो चोथा असतो ना बियांचा तो आपल्याला स्किनसाठी छान आहे. आपण चेहऱ्याला लावला तरीही चांगला असतो, आरामदायी असतो आणि उन्हाळ्यात चेहऱ्यासाठी थंडावा देतो. आता थोडेसे ह्या फोडी ज्या आहेत ना, हे काप जे केलेले होते ना टरबुजाचे थोडेसे कमी वाटत आहे, तर मग मी ह्या शिल्लक टरबुजामधनं ना परत थोडेसे काप करून घेते आणि तेही यात ॲड करते. बघा तुम्ही सुरीने अशा पद्धतीने काप करून घ्यायचे आणि छोटे छोटे काप करून ह्या दुधामध्ये आणि टरबुजाच्या रसामध्ये ना मी टाकून घेते, म्हणजे खायला हे खूप छान लागतं, चवीला खरंच खूप छान लागतं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. छान दाटसर आपलं हे दूध झालेलं आहे आणि जो टरबुजाचा रस आहे ना दोन्ही छान एकजीव झालेला आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं.
आता मी यामध्ये ना सब्जाचं बी टाकून घेते. हे मी एक तासापूर्वी पाण्यात भिजवून ठेवलेलं होतं, तुम्ही रात्रभरसुद्धा भिजवू शकता. तर उन्हाळ्यामध्ये ना हे शरीराला थंडावा देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. शरीरामध्ये कितीही उष्णता असली ना तर ही सब्जाचं बी खाल्ल्यामुळे ना ती कमी होते. त्यामुळे कोणत्याही शीतपेयातून किंवा नुसतं पाण्यामध्ये सुद्धा हे बी भिजवून आणि आपण पाण्यासोबत पिलं ना तरी पण शरीरातली उष्णता कमी होते. त्यामुळे उन्हाळ्यात आवर्जून सब्जाचं बियाचं सेवन करा. तर इथे ना मी दोन ते अडीच चमचे सब्जाचं बी टाकून घेतलेलं आहे, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं. दिसायलाही खूप छान दिसतं आहे, कलरफुल आहे आणि टरबुजाच्या रसामुळे ना कलरही खूप छान आलेला आहे. आपण याची चव वाढवण्यासाठी ना रुआबजा सिरप जे आहे ना ते यात ॲड करणार आहे. हे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अगदी सहज आपल्याला मिळून जातं रुआबजा सिरप. ते दोन ते अडीच चमचे मी इथे टाकून घेते आणि जर वाटलं थोडंसं कमी आहे तर परत एखादा चमचा आपण यात ॲड करू शकतो. यामुळे ना आपल्या सरबताला चव खूप छान येते आणि उन्हाळ्यात हे सुद्धा खूप चांगलं असतं शरीरासाठी. रुआबजा सिरप किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळते. आणि अगदी बोलता बोलता आपलं उन्हाळा विशेष खाता खाता पिता येणारं टरबुजाचं सरबत तयार झालेलं आहे. आता आपण हे दोन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकतो. तर आपल्याला जेव्हा स्टोअर करायचं असेल तेव्हा आपण बर्फ टाकायचा नाही, हे असंच ठेवून द्यायचं आणि जेव्हा आपण प्यायला घेऊ ना तेव्हा आपण बर्फाचे दोन ते तीन खडे टाकून आपण स्वतःसाठी पिण्यासाठी किंवा आलेल्या पाहुण्यांसाठी हे सरबत रेडी करू शकतो. तर उन्हातनं बाहेरनं आल्यानंतर आपण हे सरबत असं प्यायला घेऊ शकतो किंवा मुलं शाळेतनं आल्यानंतरसुद्धा आपण त्यांना हे असं रेडी करून देऊ शकतो, मुलंसुद्धा आवडीने पितील. तर इथे ना मला थोडंसं रुआबजा सिरप जे आहे ना ते कमी वाटत होतं, त्याच्यामुळे मी परत एक ते दीड चमचा यात हे ॲड केलं. हे कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी पन्नास ते साठ रुपयाला आपल्याला बॉटल मिळते. तर हे मिक्स करून घेतलेलं. आता हे उन्हाळा विशेष खाता खाता पिता येणारं टरबुजाचं सरबत तयार झालेलं आहे. आता आपण हे सर्व करूया. कोणतीही गोष्ट दिसायला छान असली तर ती खायलाही सर्वांना आवडते. त्याचप्रमाणे इथे मी आपले ग्लास छान असं डेकोरेट करून घेणार आहे. सुरुवातीला दोन ते तीन बर्फाचे खडे ग्लासमध्ये टाकून घेते. आपल्या आवडीनुसार आपण इथे बर्फ वापरू शकतो. त्यानंतर अर्धा चमचा सब्जाचं बी जे आहे ना भिजवलेलं आपण ते सब्जा सीड्स ते आपण इथे अर्धा अर्धा चमचा दोन्ही पण ग्लासमध्ये टाकून घेतलेलं. थोडंसं रुअबजा सिरपसुद्धा मी वापरणार आहे, ज्यामुळे की दिसायला ग्लास अगदी छान दिसतात आणि पितानासुद्धा याची चव वाढते.
त्याचबरोबर आपण जे तयार केलेलं टरबुजाचं सरबत होतं ना ते सरबत आता आपण इथे ग्लासमध्ये भरून घेणार आहोत. हे सी सरबत जे आहे ना ते तयार झाल्यानंतर आपण दहा ते पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि बिना बर्फाचंसुद्धा पिऊ शकतो किंवा बर्फ टाकूनसुद्धा आपण हे पिऊ शकतो. आपल्याला आवडेल तसं त्या पद्धतीने आपण इथे पिऊ शकतो. तर खूप छान चवीचं असं झटपट होणारं हे आपलं सरबत इथे तयार झालेलं आहे. टरबुजाचे थंडगार गारेगार शरीराला थंडावा देणारं खाता खाता पिता येणारं टरबुजाचं हे सरबत इथे तयार झालेलं आहे. थोडेसे टरबुजाचे काप आहे ना ते वरतून मी टाकून घेतलेले आणि त्याचबरोबर परत थोडंसं रुअफजा सिरप जे आहे ना ते मी इथे टरबुजा जे आहे ना ते टाकून घेतलेलं. दिसायला अगदी छान दिसतं आहे. तर तुम्हीसुद्धा ट्राय करा नक्की टरबुजाचं सरबत पिता पिता खाता येणारं किंवा खाता खाता पिता येणारं असं हे टरबुजाचं सरबत नक्की ट्राय करा. रेसिपी नक्की बनवून बघा, उन्हाळ्यात तुम्हालासुद्धा याचा खूप फायदा होईल. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. रेसिपी आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.